पुणे नाशिक महामार्गावर जांभूत फाटा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओला सुका कचरा टाकला जात असल्यामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. ही जागा येडगाव ग्रामपंचायतीची हद्द येते, परंतु प्रथमदर्शनी ही कांदळी गावची हद्द असावी असं सांगितलं जात आहे. या संदर्भामध्ये आम्ही अधिक माहिती घेतली असता ही जागा येडगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतली आहे, त्यामुळे ही साफसफाई करायची कोणी असाही प्रश्न पुढे येतोय. या संदर्भामध्ये कांदळीचे उपसरपंच रेपाळे यांना विचारलं असता ते म्हणाले, यापूर्वी आम्ही या ठिकाणी दंड करून पाहिला, लोकांना सूचना देऊन पाहिल्या, या ठिकाणी फ्लेक्स लावून पाहिला, परंतु लोकांमध्ये काही सुधारणा होत नाही. या रस्त्याने ये जा करणाऱ्या प्रवाशांना या ओल्या सुक्या कचऱ्यामुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. हॉटेल व्यावसायिकांना नम्र विनंती आहे, आपण थोडीफार तरी स्वतःची काळजी घ्या. या रस्त्याने आपलीच मुलं बाळं जर प्रवास करत असती तर त्यांना किती त्रास झाला असता. इतरांच्याही आरोग्याचा विचार करा आणि त्या ठिकाणी कचरा टाकू नका. आणि येडगाव त्याचबरोबर कांदळी ग्रामपंचायत यांनी संयुक्तिक कारवाई करणं अपेक्षित आहे. ब्युरो रिपोर्ट, VIGHNAHAR TIMES, चौदा नंबर. कचरा टाकला जातोय, काय तुमची मागणी?
सगळे हॉटेलवाले टाकी नऊ घाण. काय ना, ही घाण प- हे झाली पाहिजे, स्वच्छ झाली पाहिजे. जाणार येणार त्रास आहे कोंबड्याची घाण.
कोणाची हद्द आहे?
ही आली येडगाव हात आली, तिथून खाली आम्ही कांदळे हाती झालो. तर ते लय त्रास, म्हणजे सगळ्या ग्रामस्थांना त्रास आहे, जाणार येणार रहदारी लय त्रास लोकांना.
काय कायमस्वरूपी उपाययोजना का होत नाही?
मग आमच्या कांदळे गाव ग्राम यांनी ग्रामस्थांनी हे केलेले, पण काय त्याची त्याच्यात येडगाववाले दखल घेत नाही.
मग तुम्ही येडगाव पंचायतीला कळवत का नाही?
आमच्या गावाने सगळं कळवलेलं, सगळं केलेलं, केलेलं लेखी व्यवहार खूप तिथून खाली आमच्या हाती आहे.
मग आता इथे येडगावची हद्द किती लांब आहे अजून? बाबळीपर्यंत ही जागा त्यांची आहे का?
हां, ती येडगावच्या हाती झाली, तिथून खाली ती कांदळी आली.
हे काय गायरान आहे?
ती गायरा काय ते सांगते, गायराच असं येडगावची बहुतेक.
चौदा नंबरला रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना प्रचंड दुर्गंधी सहन करावी लागते. आपण कांदळी गावचे उपसरपंच आहात, तो कचरा नेमका तुमचा हद्दीमध्ये, तुमच्या हद्दीमध्ये की येडगावच्या हद्दीमध्ये आणि कोणाच्या हद्दीमध्ये जरी असला तर तुमची ग्रामपंचायत त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना करतोय का करत नाही?
वाणी साहेब, त्या कचऱ्यासंदर्भात आम्ही वारंवार त्या <clears throat> तो कचरा स्थानिक हॉटेल व्यवसायवाल्यांचा तो कचरा आहे आणि त्यांना वारंवार सांगूनही ते तो कचरा रात्रीच्या वेळेस कोणी नसताना तो कचरा तो तिथं टाकला जातो. त्यानंतर आम्ही आम्ही बा आणि बाहेरचे हॉटेलवाले ते बी त्या ठिकाणी ते कचरा टाकतात.
बाहेरचे पण टाकतात.
त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतनी त्या ठिकाणी लक्ष देऊन जो कचरा टाकेल त्याला पाच हजार रुपये फाईन केला होता. तर आम्ही एक दोन जणांकडून तो फाईनही वसूल केला आहे. पण तरीही लोक रात्रीचा अंधाराचा फायदा घेऊन रात्रीचा कचरा टाकून तिथून निघून जातात.
ती हद्द कुठल्या ग्रामपंचायतीची? येडगाव ग्रामपंचायत हद्द की कांदळी ग्रामपंचायत हद्द?
ती तशी ती येडगाव ग्रामपंचायतची हद्द आहे, पण कचरा हा दोन्ही ग्रामपंचायतच्या हद्दीतून येतो आणि तो त्या त्या ठिकाणी टाकला जातो.
मग तुम्ही दंड कसा आकारला? नाही, हद्द जर येडगाव ग्रामपंचायतीमध्ये येते तर तुम्ही दंड कसा आकारला आणि तुम्ही कसा रिकव्हर केला?
कारण की लोकांच्या मागणीनुसार लोकांच्या मागणीनुसार वारंवार जाणार होणारी तिथं कचऱ्याची दुर्गंध.
मग आता कचरा उचलत का नाही मग?
आता आमचं चाललंय तर कचरा व्यवस्थापन करायचं आणि गावची घंटागाडी ती चालू करून एका हा सगळा कचरा एका ठिकाणी टाकायचा.
मग तर लोकांनी किती दिवस त्या दुर्गंधीचा वास घ्यायचा, त्या दुर्गंधीतून प्रवास करायचा,
नाही, आम्ही आत्ता आम्ही आता आमच्या मासिक मिटिंगमध्ये तो विषय घेऊन हा गावचा सगळा कचरा एक ठिकाणी टाकायचा आमचं प्लॅनिंग चालू आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्याची उपाययोजना करू.
त्याला किती दिवस लागतील?
हां, या पुढील काळात आम्ही ते नियोजन आमचं नाही दोन हजार पंचवीस नाही चोवीसच्या आतच.
किती दिवस लागतील पुढील काळात म्हणजे दोन हजार पंचवीस? मग हा महिना चालू आहे मे, तिथली स्वच्छता कधी पाहायला मिळेल आणि येडगाव सॉरी कांदळीच्या लोकांना कचरामुक्त परिसर कधी पाहायला मिळेल?
हां, लवकरच त्या ठिकाणचे कचरा उचलून त्या ठिकाणी लवकर, हां
साहेब, लवकरची व्याख्या काय? लवकरची व्याख्या काय?
लवकरच म्हणजे लवकरच्या लवकर, हां महिना दोन महिन्यामध्ये तो कचरा तिथून उचलून तिथे स्वच्छता करायचा आणि त्या लोक ते स्थानिक लोकांवर कचरा जे टाकतायत त्यांना एक सूचना देऊन घंटागाडी चालू करून ते कचरा एका ठिकाणी त्याची विल्हेवाट लावायची, हे आमचं नियोजन आहे ग्रामपंचायत.
किती दिवसात? महिना, दोन महिने, आठ दिवस? कचरा टाकणाऱ्या लोकांना तुम्ही काय आव्हान कराल?
शेवटी कचरा टाकणारे स्थानिकही आहेत आणि बाहेरचे आहेत, तर माझं म्हणणं आहे ज्यांनी त्यांनी त्याचा कचरा तो त्या ठिकाणी न टाकता तो साठवून, आता काय झालं आम्हाला कचरा टाकण्यासाठी स्थानिक जागा आता आम्हाला मिळत नाही. ती स्थानिक जागा भेटल्यानंतर आम्ही घंटागाडी आमच्याकडे आहे, ती घंटागाडीत कचरा गोळा करून त्या कचऱ्याची विल्हेवाट लावायचा आमचा प्रयत्न आहे.
सध्या कचरा टाकता कुठे मग?
हां,
सध्या कचरा कुठे टाकताय?
सध्या कचरा आता त्या ठिकाणीच लोक टाकतायत ना.
नाही नाही, बाकी इथं गावातील बाकीचं
नाही, ज्याच्या त्याच्या घरी जो त्या कचऱ्याची विल्हेवाट करतोय, हा कचरा हा हॉटेल व्यावसायिकांचा आहे, हा कचरा सुद्धा याची सुद्धा विल्हेवाट लावायचं काम ग्रामपंचायत करेल.
नाही नाही, मग ग्रामपंच गावच्या हद्दीमध्ये गावच्या हद्दीमध्ये जो कचरा पडतो तो टाकता कुठे मग?
सध्या ग्रामपंचायत तिथे टाकतायत ना लोक, हा म्हणजे हॉटेलवाले, गावातले लोक जो तो त्या कचऱ्याची विल्हेवाट घरीच करतोय.
बाकी सगळेच आणि गावातील लोक जो तो व्यवस्था करतो.
फक्त हा फक्त हॉटेल व्यवसायवाल्यांचा तो कचरा आहे तो बी आम्ही त्याचा बी विल्हेवाट लावून त्याची एक ठिकाणी टाकायचा प्रयत्न आम्ही ग्रामपंचायत पुढील काळात करू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.